रामनवमीच्या पूर्वसंध्येला एक गावठी बनावटीचा देशी कट्टा, पिस्तल व दोन धारदार लोखंडी तलवार जप्त. रामनवमी उत्सवाच्या अनुषंगाने दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शंकर पांचाळ व पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या संयुक्त मार्गदर्शनात दोन वेगवेगळी पथके तयार करून उमरखेड पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे व त्यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसमनामे विजय गणेश भीमेवाड, राहणार शिवाजी वार्ड उमरखेड, तालुका उमरखेड यास चुरमुरा डॅम परिसरातून शितापीने ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याचे कमरेला एक गावठी बनावटीचा देशी कट्टा, पिस्टल व मॅगझिन, त्यामध्ये सहा राऊंड, किंमत पंधरा हजार रुपये असे मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करून विजय गणेश भीमेवाड यास ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसमनामे शोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम, राहणार अहेबाब कॉलनी उमरखेड याचे घरी जाऊन त्याच्या घराची पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्याच्याकडे दोन लोखंडी धारदार तलवार किंमत साडेतीन हजार रुपये मिळून आल्याने ते जप्त करून ताब्यात घेतले. अशा प्रकारे गुन्हे प्रकटीकरण पथक उमरखेड व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी रामनवमी सणाच्या पूर्वसंध्येला संयुक्तिकरित्या इसमनामे विजय गणेश भीमेवाड, वय तेवीस वर्ष, राहणार शिवाजी वाड उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशन येथे कलम तीन पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये तसेच इसमनामे शोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम, वय वीस वर्ष, राहणार अहेबान कॉलनी उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ याच्याविरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशन येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला. सदरची कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, उमरखेड पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, गुन्हे प्रकटीकरण पोलीस स्टेशन उमरखेड पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस हवालदार दिनेश चव्हाण, पोलीस हवालदार गिरीश बेंद्रे, पोलीस शिपाई संघशील टेंबरे, पोलीस शिपाई निवृत्त महाळंकर, पोलीस शिपाई प्रफुल घुसे, पोलीस स्टेशन उमरखेड यांनी संयुक्तरित्या यशस्वीपणे पार पाडली आहे.